nashikच्या म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत गंभीर दुखापतीच्या गुन्ह्यातील आरोपींना अवघ्या सहा तासांत अटक करण्यात पोलिसांना यश आले. म्हसरूळ येथे राहणारा सोनू शेवरे आणि त्याचा भाऊ वैभव शेवरे भांडणाचा आवाज ऐकून बाहेर आले असता यश पवार, रतन पवार, ईश्वर पवार आणि सोनू भालेराव या चौघांनी जुन्या वादातून धारदार शस्त्राने व लाकडी दांडक्याने त्यांच्यावर हल्ला केला. यामध्ये दोघे गंभीर जखमी झाले. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात कलम एकशे सतरा दोन, तीनशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, शस्त्र अधिनियम चार पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस कायदा एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक पठारे व त्यांच्या टीमने तपास सुरू केला आणि आरोपी तवली डोंगर भागात लपून बसल्याची माहिती मिळताच तातडीने छापा टाकून सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे. Dainik Bhramar, Nashik.